लवकरात लवकर बुजवायचं करा, पण त्याला एक पद्धत, सगळ्या कॉन्ट्रॅक्टर जे पण असेल त्यांना एक तुमच्याकडून एक सिस्टम द्या. आठ मीटरचा करायला घेतलेला आहे. बाकी येणारे जेवढे मुख्य रस्ते आहेत, म्हणजे हायवे, विरार हायवे पासून अर्नाळा, सोपारा फाट्यापासून सोपारा, कमीत कमी फोर लेन असले पाहिजे, कमीत कमी फोर लेन असले पाहिजे. ते फोर लेन मंजूर झालेले आहेत, त्याचा लवकरच कामं चालू होतील. त्याच्या व्यतिरिक्त शहरातले बारा उड्डाणपूल, वेगवेगळे जिकडे मोठे मोठे जंक्शन्स आहेत ते सगळे जंक्शन बायपास करण्याच्या हिशोबाने बारा शहरातले उड्डाणपूल आपण घेतलेले आहेत.
एजन्सी आयुक्त महोदय पहिला काढून टाका, आपल्या कर्मचाऱ्यांना लावा. पाच पाच दहा दहा लाखाचं बिल पाठवायचं, आणखी तिकडे सेटल करायचं.
काय
अहो, ते म्हणतात पाणीपट्टीची बिलं आली नाही, घरपट्टी त्यांनी शोधून काढली आणि भरली.
पाणीपेटीचा तसं बिल करायचं.
नमस्कार, आता आपण उपस्थित आहोत विरार पश्चिमेला वसई विरार महानगरपालिका मुख्यालयाबाहेर. नुकतंच जे आहे सत्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन इथे साजरा करण्यात आलेला आहे, ध्वजवंदन झालेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जनता दरबार देखील पार पडलेला आहे. सर्वप्रथम प्रवक्ता न्यूजतर्फे आपल्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. त्याचबरोबर कालच्या दिवशी आपण या संपूर्ण कार्यक्रमाची पूर्वतयारी दाखवली होती. आज पाहून घेऊया कशा प्रकारे ध्वजवंदन त्याचबरोबर जनता दरबार जो आहे तो महानगरपालिकेच्या या भव्य वास्तूच्या बाहेर पार पडलेला आहे. धन्यवाद.
हमारा विजयी विश्व तिरंगा प्यारा, शान न इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए. सब वीर प्रणव पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा. गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या जाती व वीर हुतात्मे व वीर हुतात्मे यांच्या भावनेचा सन्मान करेल. यांच्या भावनेचा सन्मान करेल.
डबलच आहे शास्त्रीघर शास्त्रीघर आणि कमर्शियलला तुम्ही डबल केलेलं आहे आणि त्यांना लोक नळ मागतात, तुम्ही नळ का देत नाही, याच्यावर माझा ऑब्जेक्शन आहे. पैकी आता पंधरा दिवसा अगोदर माझ्या वार्डामध्ये पंडितवाडी बालाजी शॉपिंग सेंटर इथे तुम्ही एक नोटीस पाठवली आहे, अजून पण तो हटवत नाही, तुम्ही काहीच करत नाही त्याच्याबद्दल साहेब. लोकांना यायला जायला किती त्रास होतोय ते नेहमी लोक त्या नेहमीचा प्रश्न असतो. नारंगी फाटकावरचा आरोपी लवकरात सुरू करण्यात यावा. आरोपी नारंगी फाटकावरचा. आणि एक महत्वाचा मुद्दा आहे, रोडवर जे फेरीवाले बसतात, गाडी हाताने लावतात, चायनीजवाले आहेत, वडापाववाले आहेत, ते स्वतः गेटसाठी तिकडे लावतात साहेब. कधी काय घटना झाली तर काय होईल याच्यावर पण लक्ष घालण्यात यावं. मी एक मुद्दा मांडला होता मागे. हे
रेडियंट रेडियंट हॉस्पिटल.
काय हे काय आहे? संगे होता तो ब्रिज कोणी काढला असं विचार आहे.
इव्हन घरपट्टीची सुद्धा घरपट्टीची बिलं आलेली नव्हती, ते मी शोधून स्वतः माझं भरून टाकलं. पण असं का होत आहे? आता बिलं ऑनलाईन तयार करण्यासाठी आणि कॉम्प्युटरायझेशनच्या युगामध्ये मला वाटतं त्याला वेळ लागायला नको.
त्यांचं जे ऑपरेशनचं आहे ते अजूनपर्यंत हॉस्पिटल्स वगैरे त्या प्रकारे तयार नाही.
काय काय काय
सर एक मिनिट, त्यांचे जे- म्हणजे त्यांचं लसीक लसीकरण व्हायला पाहिजे, रॅबिज इंजेक्शन, त्याचप्रमाणे त्यांचं जे ऑपरेशन व्हायला पाहिजे, कारण वाढती संख्या कुत्र्यांची असते आणि रस्त्याने चालताना कोणालाही चावतात तो त्याचा पण प्रॉब्लेम असतोच आणि संख्या जास्त आहे.
कळलं कळलं,
सर नमस्ते.
सर
ताई,
उत्तर घ्या ना.
आपल्याकडे जे एक डॉग शेल्टर चालू आहे, जे आपल्याला वसई ईस्टला आहे, ते एक चालू आहे, त्याची कॅपॅसिटी एकशे साठशे आहे. आपण आता नवीन टेंडर केलेलं आहे, साधारणतः तीनशे पिंजऱ्यांच्या कॅपॅसिटीचं अजून एक आपण डॉग शेल्टर तयार करतोय, ते लवकरच चालू होऊन जाईल.
सर अजून जास्त प्रत्येक शहरात असायला पाहिजे, कारण संख्या कुत्र्यांची जास्त आहे.
हो, नक्की.
तीन महिने महानगरपालिकेच्या माध्यमातून शैक्षणिक कर घेतो, पण अजूनपर्यंत महानगरपालिकेच्या शाळा झालेल्या नाही आहेत.
तो शैक्षणिक कर तो शैक्षणिक कर आपल्याला शासनाकडे जमा करायचा असतो. शासनाने दिलेल्या गाईडलाईन प्रमाणे शैक्षणिक कर घेतो. नंबर दोन, जिल्हा परिषदेच्या शाळा लवकरच महानगरपालिकेला हस्तांतरित होतील. पीएचसी सगळ्या ज्या आहेत, पीएससी त्या महानगरपालिकेला हस्तांतरित होतील. विषय संपला.
धन्यवाद त्याबद्दल. दुसरा हा प्रश्न.
आपण एअरपोर्ट आणू शकतो असं मला वाटतंय. एअरपोर्ट आणू शकतो. त्याचं कारण असं आहे की आपल्या इकडे आताचं जे एअरपोर्ट आहे ते चौदाशे ऐंशी एकरमध्ये जे एअरपोर्ट आहे, ज्यामध्ये इंटरनॅशनल, डोमेस्टिक आणि कार्गो ह्यामध्ये इंटरनॅशनल
त्याच्याबद्दल पण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची चर्चा झाल्यावर लवकर कळेल.
ओके आणि.
इथे दातिवरे म्हणजे जो आपल्याला दीड पावणे दोन तास पालघरला जायला लागतो, ते आपण पंधरा वीस मिनिटामध्ये हेडक्वार्टर्स पोचू, पालघर जिल्हा हेडक्वार्टर्स. त्याच्यामध्ये त्या लोकांनी डबल लेन घेतलेला, ती आम्ही एम एम आर डीकडे मीटिंग घेतली, पप्पा आम्ही सगळे होते. तर डबल लेनचं आपण फोर लेन करायला सांगितलं, त्याचं एस्टिमेट वाढवून घेतलेलं आहे, ते मुख्यमंत्री साहेबांकडे प्रस्ताव केलेला आहे, त्याचा पाठपुरावा चालू आहे. तर त्या ब्रिजचं पण लवकरच काम निघेल. अंबाडीपासून वासिंद हे एम एम आर डी रस्ता करणार होता, आम्ही मागणी केली की ते वासिंदपर्यंत न करता तर तो समृद्धी महामार्गापर्यंत त्या रस्त्याची जोड करावी, आपल्याला म्हणजे अख्खं गोल फिरून जावं लागणार ना त्या हिशोबाने. त्याचसोबत तो आधी डांबर रस्ता घेतलेला तो आपण कॉन्क्रीट करायला सांगितलं, तर ते पीडब्ल्यू आता अंबाडीपासून वासिंद हे पीडब्ल्यू डी करणार आहे. तर असे सगळे इन्फ्रास्ट्रक्चरचे कामं बस्तान नाकापासून पुढपर्यंत, म्हणजे बस्तान नाका मनोरपासून आपण समृद्धीपर्यंत न कुठे उतरता कनेक्टिव्हिटी आपली वाढेल. म्हणजे नागपूरपर्यंत आपण समृद्धी महामार्गाच्या माध्यमातून मनोरपासून आपण डायरेक्टली नागपूरपर्यंत जाऊ शकतो. ह्या हिशोबाने वेगवेगळी आपण कनेक्टिव्हिटी घेतलेली आहे. त्याचबरोबर नायगाव ते मीरा भाईंदर रोरो फेरी चालू झाली, लवकरच इथली पण म्हणजे ना नारंगीपासून दातिवरे ही पण लवकरच रोरो फेरी सर्व्हिस चालू होईल. खड्डे जरा नीट ते लेवलला असलं पाहिजे. आधी खड्ड्यात होते, आता आमचे उलटे खड्डे झाले आणि हे सगळेच मान्य करतील. लवकरात लवकर बुजवायचं करा, पण त्याला एक पद्धत, सगळ्या कॉन्ट्रॅक्टर जे पण असेल त्यांना एक तुमच्याकडून एक सिस्टम द्या की ह्या पद्धतीनेच खड्डे बुजवले पाहिजे. दुसरं काय होते, काही ठिकाणी तुम्ही पेवर भरतात ज्याच्यामध्ये खड्डे अजून वाढ लागतात, तर जिकडे डांबर असेल तिकडे डांबर भरा, लेवल होईल तेवढं बघा. दुसरी एक माहिती, आपण प्रत्येक मुख्य रस्ते कॉन्क्रिटीकरणसाठी एम एम आर डीकडे ऑलरेडी आपण प्रस्ताव दिलेला, त्याचं काम टेंडर प्रोसेसमध्ये आहे. म्हणजे जी म्हणजे जे आपल्याला खड्ड्याचा त्रास ह्या वर्षी आहे, लवकरच ते सगळेच कॉन्क्रीटचे रस्ते होतील आणि खड्डेचा हा विषय आपल्या तालुक्यामध्ये जेवढे पण मुख्य रस्ते तिकडे होणार नाही. एकूण सात हजार कोटीची आपण कामं मंजूर केली आहेत फक्त रस्त्यांची. त्याच्यात सदोतीस किलोमीटरचा रिंग राऊट जो चाळीस मीटरचा होता तो साठ मीटर घ्यायला सांगितलेला आहे. म्हणजे ज्या पद्धतीने लोकसंख्या वाढत चाललेली आहे तर ते उद्या चाळीस मीटर आपल्याला कमी पडेल म्हणून तो साठ मीटरचा करायला घेतलेला आहे. बाकी येणारे जेवढे मुख्य रस्ते आहेत म्हणजे हायवे, विरार हायवे पासून अर्नाळा, सोपारा फाट्यापासून सोपारा गाव, वसईच्या दोन्ही फाट्यावरून वसई गाव, नायगाव जुहूच्या म्हणजे बाफाना पाट्यापासून स्टेशनच्या पुढे हे मुख्य रस्ते इंटरनल म्हणजे वालिवणी गोकुलाला कनेक्ट करणारा नायगावला जाणारा जो रस्ता आहे तो आपण कॉन्क्रीट करायला घेतलेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त मीरा भाईंदरच्या खाडीवरचा ब्रिज, ह्याच्यामध्ये मेट्रोची प्रोव्हिजन घेऊन त्याची कॅपॅसिटी वाढवून त्याचं टेंडर प्रोसेसमध्ये आहे.